कार्यक्रम
अंधश्रद्धेचा आणून याला फसवून विहिरीत ढकलून मारलेत.
म्हणजे रात
हे दोघांवर आम्हाला संशय आहे. आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही.
का?
देवदेवचं आम्हाला ह्याचं अंधश्रद्धेचा संशय आहे
देवदेवचं.
कार्यक्रम.
सर.
सोलापूर शहराजवळ असलेल्या साहेबलाल वस्ती परिसरात बुधवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास आकाश काशिनाथ केंगार यांचा विहिरीत पडून मृत्यू झाला. त्याचा मृतदेह अग्निशमन दलाला तब्बल 6.5 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर मिळाला. मृतदेह मिळाल्यानंतर शवविच्छेदनासाठी तो मृतदेह सिव्हिल हॉस्पिटल येथे आणण्यात आला. तेव्हा मृतांच्या नातेवाईकांनी काही गंभीर आरोप केले आहेत. विशेष म्हणजे आकाशचं 3 महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं. बघा काय म्हणणं आहे नातेवाईकांचं.
पानमंगळूरवरून माझे मामाचा मुलगा आकाश केंगारे हे वाजंत्रीचा व्यवसाय करतात. त्यांना एक दोन व्यक्तींनी मिळून वाजंत्रीचं काम म्हणून फसवून सोलापूरला आणून रात्री 12:30च्या दरम्यान विहिरीत ढकलून त्याचं जीवे घेतले असं आम्हाला संशय आहे. आणि हे दोघ शारदाबाई श्रीमंत पाटील राहणार अंदेवाडी सोलापूर, शरणप्पा साहेबांना हडपद राहणार पानमंगळूर, हे दोघांवर आम्हाला संशय आहे. ह्यांच्या व्यतिरिक्त यांच्यासोबत 8 लोक होते आणि ते ह्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होणार नाही आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि सर विशेष म्हटलं तर शरणप्पा साहेबांना हडपद हा आमचं पानमंगळूरचा आहे. हे मयत झालेलं त्याला माहीत आहे, विहिरीत पडलेलं सुद्धा माहीत आहे. तो गावात येऊन सुद्धा सांगू शकला नाही की बाबा हे तुमचं पोरगं मेलं आहे, तुम्ही जावा सोलापूरला ते बघा. म्हणून आम्हाला अजून संशयाचं हे मूळ वाढलं आहे.
सोलापुरात कुणाच्या घरी आले होते ते काय?
ते सोलापूरच्या घरी इथं आले नव्हते, तिथूनच ते देवाचं एक हे असतं ते परडी म्हणा काहीतरी म्हणा त्याच्यासोबत त्यांनी आले. आणि काम ह्यांचं आहे सर ते देवदेवचं.
ते शारदा पाटील म्हणून जे लेडीज आहे ते नेमकं काय काम करतात?
हां
म्हणजे त्याने तुमच्या
सर येन ಮಾಡ್ತಾರೆ ಶಾರದಾಬಾಯಿ ಪಾಟೀಲ್.
ಅದು ದೇವ್ರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಗೊಂದರ್ಗ.
ते देवदेवचं आम्हाला ह्याचं तर अंधश्रद्धेचा संशय आहे
देवदेवचं
ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ.
सर. अंधश्रद्धेचा आणून याला फसवून विहिरीत ढकलून मारलेत च्या दरम्यान.
म्हणजे रात्री 12:30 1च्या दरम्यान पूजा करण्यासाठी त्यांनी तिथं आले असं लोकांचं म्हणणं आहे तिथं.
हां हां हो हो बरोबर आहे सर.
म्हणजे नेमकी ही पूजा कशाची होती? म्हणजे तुम्हाला हा.
हे आम्हाला संशय अंधश्रद्धेचंच आहे हे जीव, कारण ते पोरगं वाजंत्रीचा व्यवसायाशिवाय दुसरं काही करू शकत नव्हतं. त्याच्यात कुणाचं भांडण नाही. ते परवा 3 महिन्या झाला त्या पोराचं लग्न झालं साहेब. आई तर त्याची वारून मयत होऊन एक 15-20 वर्ष झालं. पोरगं वडील बी चप्पलचा व्यवसाय करतात त्याच गावात. मग चप्पल शिवाचे काम, एकदम गरीब परिस्थिती, हलकीच्या परिस्थिती, परिवारमध्ये असं काय तरी दुश्मनी राहू शकत नाही. ह्याच्यात सगळं अंधश्रद्धेचा प्रकार आहे आम्हाला असं वाटतं.